मोठ्या माणसांचं देखणं चरित्र डॉक्टर विजय चोरमारे, प्राध्यापक डॉ मोहन लोंढे यांनी लिहिलेले असे हे अण्णा भाऊ या बालचरित्राचा प्रकाशन समारंभ सत्यशोधक हॉल, सांगली येथे संपन्न झाला. मोनिका कदम यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. महाराष्ट्रातील अतिशय गंभीर आणि भूमिका घेऊन लेखन करणारे लेखक जी. के. ऐनापुरे हे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना डॉक्टर विजय चोरमारे म्हणाले, अण्णाभाऊंच्या संपूर्ण जीवनाची संघर्षगाथा म्हणजे असे हे अण्णाभाऊ हे बालचरित्र आहे. सहज, सोप्या आणि ओघवत्या भाषेत असल्यामुळे लहानपणापासून थोरांपर्यंत अण्णाभाऊ साठे समजून घेणाऱ्या प्रत्येक वाचकांसाठी महत्त्वाची पुस्तके आहेत. प्रमुख वक्ते म्हणून बोलताना डॉक्टर गिरीश मोरे म्हणाले, अण्णाभाऊ यांनी आपल्या जात आणि धर्माला दूर करून जगातील कष्टकरी वर्गाच्या कष्टाला, संघर्षाला साहित्यात मांडले, हे आजच्या वाचकांना कळाले. या भूमिकेतून मोहन लोंढे यांनी हे छोटेखानी चरित्र सोप्या भाषेत मांडलं आहे. बालपिढीवर व चरित्राचे नैतिक संस्कार होतील यात शंका नाही. यावेळी प्राध्यापक सुकुमार कांबळे, गॅब्रियल भाऊ तिवडे, बबन साठे, बाळासाहेब पाटील, सर्जेराव वायदंडे, साहेबराव लोंढे उपस्थित होते. शेवंताताई वाघमारे यांनी स्वागत केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेखा गायकवाड तर आभार प्रदर्शन दादासो कस्तुरे यांनी केले.
ही फार अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि लोंढे सरांनी पुस्तक लिहिलं आहे, ते पहिल्या 8 दिवसातच त्यांनी, मी ते पुस्तक वाचून काढलं, मला दिलं त्यांनी वाचायला की वाचून बघा. अतिशय सुंदर, साध्या, एकदम बालवाडीतल्या म्हणजे पहिलीतल्या मुलाला वाचता लिहिता येत असेल त्याला समजेल अशा भाषेत सुटसुटीत शब्दात त्यांनी लिहिलेला आहे इतिहास अण्णाभाऊ साठेंचा, जो आपण वाचतोय आणि तो कळायला इतका अवघड होतोय ज्यांनी लिहिलेला आहे तो इतिहास. पण आमच्या लोकांनी जो इतिहास लिहिला आहे तो कशा पद्धतीने आपल्याला समजतोय आणि त्यांनी कसा इतिहास घडवलेला आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये इतिहास अण्णाभाऊ साठेंनी घडवलेला आहे आणि आत्ताचे लोक अनुकूल परिस्थिती असताना कसा इतिहास लिहितात रंजित. आणि अण्णाभाऊ साठेंनी प्रासंगिक, प्रॅक्टिकल सध्या चालत असलेला इतिहास त्यांनी लिहिलेला आहे. तो इतिहास त्यांच्या पुस्तकातून वाचताना मला काही गोष्टी अतिशय छान आवडल्या त्या. आणि शब्द पण असे आहेत की ग्रंथीय शब्द नाहीत, बोली भाषेचे शब्द आहेत, त्यामुळे पटकन समजते की काय म्हणायचं होतं आणि अण्णाभाऊ साठेंनी काय केलं. तर त्यामध्ये मला ते 2-3 गोष्टी फार आवडलेल्या आहेत. एक स्मशानातील सोनं, आणि म्हणजे सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत, सगळ्याच कथासंग्रह छान आहेत, छोट्या छोट्या सुटसुटीत लिहिलेलं आहे, ते अतिशय सुंदर आहे सर, भाषाशैलीसुद्धा. अजून एक गोष्ट आहे की त्यांचा एक अनुभव महत्त्वाचा त्यांनी तुम्ही त्या पुस्तकामध्ये वर्णन केलेलं आहे सर, मला ते खूप आवडलं. कारण आत्ताच्या पिढीला महापुरुषांनी काय केले हे वाचायला गेलं तर समजत नाही आणि समजलं तर सांगता येत नाही आणि सांगितलं तर लोकांना पटत नाही, अशा भाषेत सगळं चालू आहे. पण आमचे लोक लिहिताना ते कसं समजून घ्यायचं, तर ती गोष्ट थोडक्यात सांगते. अण्णाभाऊ साठेंनी पहिला प्रसंग आपला लिहिलाय जीवनातला, भायखळ्याला असताना अण्णा.
साठी लिहिलेल्या अण्णाभाऊंच्या चरित्राच्या प्रकाशन समारंभासाठी इथं उपस्थित असलेल्या मोनिकाताई कदम, या समारंभाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ मित्र, मराठीतले मोठे लेखक, कादंबरीकार जे. ऐनापुरे सर, इथं या कार्यक्रमाच्या संयोजनात ज्यांचा महत्त्वाचा सहभाग होता त्या संगीताताई वाघमारे, या पुस्तकाचे लेखक मोहन लोंढे, इथं ज्यांनी आधी इथं आता बोलून गेल्या त्या संगीताताई शिंदे, दुसरे आमचे मित्र ज्यांनी या पुस्तकाचं एकूण अण्णाभाऊंच्या चरित्राचं आणि एकूण वाङ्मयीन पर्यावरणाच्या संदर्भात सविस्तर इथं विस्तारण विवेचन केलं ते डॉक्टर गिरीश मोरे, इथं सूत्रसंचालन करणाऱ्या रेखाताई गायकवाड, मंचावर उपस्थित असलेले प्राध्यापक सुकुमार कांबळे, श्रोत्यांच्यामध्ये उपस्थित असलेले माझे मित्र दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे कार्यवाह डॉक्टर विनोद कांबळे, माझे दुसरे एक मित्र कवी अभिजित पाटील, इथं सांगलीच्या सामाजिक आणि एकूण पत्रकारितेच्या क्षेत्रात सतत कार्यरत असलेले दिलीप देवकुळे आणि उपस्थित मोहन लोंढे सरांच्या साहित्यावर आणि त्यांच्यावर व्यक्तिशः प्रेम करणारे, अण्णाभाऊंच्यावर प्रेम करणारे आपण सर्वजण रसिक श्रोते हो. खरं तर मोहन लोंढे सरांच्याकडून म्हणजे मगाशी तुम्ही सांगितलं की 3 वर्षापासून लोंढे सर हे चरित्र लिहित आहेत आणि खूप दीर्घ पुस्तक संक्षिप्त स्वरूपात मुलांच्यासाठी, मुलं वाचू शकतील अशा प्रमाणात आणण्यासाठी कष्टपूर्वक हे काम करतायत. 5-6 महिन्यापूर्वी त्यास म्हणजे एखाद्या कार्यक्रमाची तयारी आपण 8-15 दिवस 3 आठवडे करतो. मला 6 महिन्यापूर्वी लोंढे सरांनी रत्नागिरीत एका या साहित्य संमेलनात भेटले होते प्रगतिशील लेखक संघाच्या. तर तिथं रत्नागिरीच्या समुद्र किनाऱ्यावर सकाळी फेरफटका मारायला गेल्यावर मला म्हणले होते, माझ्या पुस्तकाचं प्रकाशन करायचं आहे आणि तुम्हाला यायला पाहिजे. ते कधी मी वाट बघत होतो, त्याला 5-6 महिने झाल्यानंतर अखेर ते त्यांचा फोन आला आणि हे अखेर काय विनोद कांबळे माझे मित्र ते आज आमचा दोघांच्यातला दुवा होते आणि तो कार्यक्रम आज होतोय. मला खूप आनंद होतोय की अण्णाभाऊंच्या संदर्भात मुलांच्यासाठी ते एक इथं पुस्तक प्रसिद्ध होत आहे. खरं तर अण्णाभाऊ आंतरराष्ट्रीय पातळीवरचे लेखक होते, भारतीय पातळीवरचे महत्त्वाचे लेखक होते. त्याच पद्धतीनं आम्हाला, मी दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचा साधारण 10 ते 15 वर्ष अध्यक्ष होतो. आता ती धुरा आम्ही भीमराव धुळगुळ यांच्याकडे दिली. पण या संस्थेचा अध्यक्ष असताना मी यापूर्वी आम्ही दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या कार्यक्षेत्रात जे पुरस्कार देतो त्या पुरस्कारांच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या नावाने एक पुरस्कार आम्ही गेली साधारण 15 वर्षापासून अण्णाभाऊंच्या नावानं आम्ही पुरस्कार देतो. मला इथं मुद्दाम आवर्जून ही गोष्ट इथं नमूद करावीशी वाटते. दुसरी गोष्ट म्हणजे आणखी एक मला अभिमानानं सांगावी ती गोष्ट मुद्दाम सांगेन मी की अण्णाभाऊंचं जन्मशताब्दी वर्ष झालं, पण या जन्मशताब्दी वर्षात जन्मशताब्दी अण्णाभाऊंच्या कर्तृत्वाला साजेशी फक्त आम्ही दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेनंच साजरी केली, हे सुद्धा मी मुद्दाम इथं सांगू शकतो. त्याचं अर्थात ती होऊ शकली नाही, त्याचं कारण आपल्याला माहिती आहे.
नायक सुद्धा म्हणता येऊ शकेल. आणि आपण सेक्युलर ही संज्ञा वाढत चालली आपल्याकडे, म्हणून म्हणतोय सेक्युलर नायक हा. आणि म्हणून मोहन लोंढे यांचं कौतुक किंवा अभिनंदन यासाठी आहे की असा हा सशक्त नायक सोप्या भाषेमध्ये आपल्या सर्वांच्या समोर त्यांनी आणलेला आहे. त्यामुळे अशा सशक्त नायकावर, उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या नायकावर एखादी ओळ लिहिणं, एखादं वाक्य लिहिणं, एखादं विधान लेखन करणं ही समाधान देणारी, आनंद देणारी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. अण्णाभाऊंच्या पूर्वजांपासून हे चरित्र सुरू होते. अण्णाभाऊंचा पूर्वज साठे कुटुंब, त्याच्याही पूर्वीपासून हे चरित्र सुरू होतं अगदी सोप्या भाषेमध्ये. आणि हे बालचरित्र कुठेही अडखळत थांबत नाही. भर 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 हे बालचरित्र हे वेग घेत आहे आणि त्यांच्या निधनापर्यंत हे बालचरित्र पूर्ण होत आहे. म्हणजे एक महासूर्य उदयास येतो आणि महासूर्याचा अस्त होतो, अशा या दोन टप्प्यामध्ये अण्णाभाऊ साठे हे व्यक्तिमत्व सोप्या भाषेमध्ये मोहन लोंढे यांनी पकडलेलं आहे. अर्थात त्यांचा अभ्यास अण्णाभाऊंच्या याच्यापेक्षा अधिक दांडगा आहे. त्यांना एखादा शोध निबंध लिहा म्हटलं असतं, एखादं चांगलं इतिहासपर पुस्तक लिहा म्हटलं असतं तर अजून लिहिलं असतं, पण सोप्या भाषेमध्ये लिहिणं हे अत्यंत अवघड. त्यातही प्राध्यापकांना लिहिणं फार अवघड असतं. प्राध्यापक हा मोठे मोठे शब्द वापरत असतो कॉलेजमध्ये शिकवताना, नेमकं ते होत असतं. मोहन लोंढे यांनी असं काही प्राध्यापकीय भाषा या पुस्तकात वापरलेली नाही. आणि सगळ्यात
ठिकाणी घेत नाही. स्वागत अध्यक्षा म्हणून ज्यांनी आता सर्वांचं स्वागत केलेलं आहे त्या शेवंताताई वाघमारे, अभिजित पाटील या ठिकाणी आहेत, राम शिंदे या ठिकाणी आहेत, सर्वच या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत.
असे हे अण्णा भाऊ या पुस्तकासंबंधी मनोगत व्यक्त करत असताना मला सांगली या ठिकाणी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होत आहे याबद्दल खूप अशा प्रकारचा आनंद झालेला आहे. आणि आनंद या गोष्टीसाठी झालेला आहे की हे बालवाङ्मयाचं पुस्तक आहे आणि मोनिकाताई कदम यांच्या हस्ते हे पुस्तकाचं प्रकाशन होतं, हे आनंदाची बाब आहे. मोहनराव शेख या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार होते, परंतु काही कारणामुळे ते येऊ शकलेले नाहीत आणि त्यांचे प्रतिनिधित्व म्हणून मोनिकाताईंना त्यांनी इथं आलेली आहेत. सर्वच मान्यवर, मी अण्णाभाऊंच्या वरती 5 शोधनिबंध लिहिले. अण्णाभाऊ जन्मशताब्दी गौरव ग्रंथ लिहित संपादित केला.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक जयवंत पिसाळ, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.